Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण इडली डोसा थालीपीठासोबत खाण्यासाठी 8 दिवस टिकणारी एकदम टेस्टी टोमॅटो चटणी करणार आहोत. आपल्याला वेगळे काहीतरी चटपटीत करायचे असेल तेव्हा पटकन ही टोमॅटो चटणी करू शकतो. 8 दिवस टिकणारी टेस्टी टोमॅटो चटणी कशी करायची ते आपण पाहूया. आपल्या टोमॅटो चटणीसाठी काही वेगळं फारसं साहित्य लागत नाही. आता आपण लालबुंद टोमॅटो घ्यायचे, एकदम लालबुंद टोमॅटो घेतलेले असे म्हणजे आपल्या चटणीची चव छान येते. 5 लालबुंद टोमॅटो घेतलेले, 4 आल्याचे तुकडे घेतलेले, 6-7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, चिंचेची 3-4 बोटकं घेतलेली आहे, 5 काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या तुम्ही कोणत्याही घेऊ शकता, पण या मिरच्याने रंग छान येतो म्हणून या मिरच्या मी घेतलेल्या आहे. 2 मध्यम साईजचे कांदे कापून घेतलेले आणि बाकीचे जे साहित्य लागणार आहे ते चटणी करताना मी सांगते तुम्हाला. थोडं आपली चटणी करण्यासाठी आपण जाडबुडाचं भांडं तापत ठेवलेले, 3 टेबलस्पून तेल टाकू, 1 टीस्पून आपण जिरे टाकू. आता 2 टेबलस्पून आपल्याला हरभऱ्याची डाळ टाकायची, 1 टेबलस्पून आपण उडदाची डाळ टाकणार आहे. या डाळी चांगल्या परतून घेऊ आपण. गॅस मध्यम ठेवलेला आहे. लसणाच्या पाकळ्या टाकू, आल्याचे तुकडे, याला मिनिटभर परतून घेऊ आपण. बघा आपल्या डाळी आपण मिनिटभर परतून घेतल्या, किंचित रंग बदलला बघा आपल्या डाळींचा. आता आपण यामध्ये कांदा टाकू, मिरच्या टाकू, 5 टमाटे आपण कापून घेतले तेही टाकू. हे सर्व साहित्य शिजावं यासाठी आपण 2 टीस्पून मीठ टाकूया. चटणीला लागणारं सर्व मीठ या स्टेजला सुद्धा टाकू शकता किंवा चव घेऊनही आपण नंतर मीठ वाढवू शकतो. चिंच टाकूया, याबरोबरच छान मऊ होईल मग ती. 2 मिनिट परतून घेऊ आपण आता हे. बघा 2 मिनिट आपण छान परतून घेतलं. आता गॅस थोडासा कमी करू आपण. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे 8-9 मिनिट ही चटणी आपण शिजवून घेऊ छान. चटणी तळाला लागू नये म्हणून मध्ये एकदा उघडून पाहू आपण. बघा 8-9 मिनिट झाले, आपण छान शिजवून घेतलंय. मध्यम गॅसवरच करायचं. बघा एकदम स्मूथ झालं, सगळ्या डाळी वगैरे छान शिजल्या, मिरच्या मऊ झाल्या, कांदे मऊ झाले. 1 टेबलस्पून यामध्ये आपण आता साखर टाकू, 2-3 चिमूट आपण हिंग टाकू, मिक्स करून देऊ हे सगळं. चटणीचं मिश्रण आपलं तयार झालं. आता गॅस बंद करते मी. आपण अगोदर मीठ टाकलं होतं, आता आपल्याला स्वादानुसार मीठ टाकू शकतो. अर्धा टीस्पून मीठ टाकते मी अजून. हे मिश्रण आपण थंड करून घेऊ आणि नंतर मिक्सरला बारीक करू. आपलं मिश्रण छान थंड झालं. आता आपण हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ.
आपण ही चटणी मिक्सरला एकदम बारीक करून घेऊ. तुम्हाला जसं टेक्स्चर चटणीचं पाहिजे तसं तुम्ही बारीक करू शकता. फक्त यामध्ये पाणी वापरायचं नाही आपल्याला, कारण 8 दिवस टिकणारी चटणी आपल्याला करायची आहे. बघा अशा पद्धतीनं आपली चटणी वाटून झाली. थोडी जाडसर आहे, आपल्याला अजून थोडी बारीक करायची. त्यामध्ये आपण बारीक होण्यासाठी काय करायचं, 1 टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचं, मग बारीक होईल आपली चटणी. बघा आपली चटणी छान वाटून झाली, एकदम छान टेक्स्चर आलेले आणि चव तर एकदम मस्त लागते या चटणीची. मैसूर मसाला डोशासाठी सुद्धा ही चटणी तुम्ही वापरू शकता. चटणीला तडका करायचा आहे, थोडी चटणी परतून घ्यायची आहे. 3 टेबलस्पून तेल टाकू, 1 टीस्पून मोहरी टाकू आपण, 1 टीस्पून आपण जिरे टाकू, 7-8 लसूण पाकळ्या एकदम बारीक कापून घेतलेले त्याही टाकू. तुम्हाला आवडलं टाका, नाही तर स्किपही करू शकता. लसूण परतून घेऊ चांगला. लसूण छान तळला गेला बघा. कढीपत्त्याची 15-20 पानं टाकायची, ते तळून घेऊ चांगले. कढीपत्ता चांगला तळून घेतला आपण. 8 दिवस टिकली पाहिजे म्हणून कोणताही पाण्याचा अंश आपल्याला यामध्ये ठेवायचा नाही. आता मी गॅस बंद करते. आपण काय करू, यामधला थोडा तडका बाजूला काढून ठेवू, वरती चटणीच्या वरती टाकण्यासाठी. 2 टीस्पून गच्च भरून काश्मीरी मिरचीचं तिखट टाकू, म्हणजे चटणीला रंग छान येतो. तुम्हाला जे तिखट आवडत असेल ते टाकू शकता. 2 टीस्पून टाकलं बघा आपण. गॅस बंद करूनच टाकायचं, नाही तर मग आपलं तिखट जळू शकतं. तेलात जर आपण तिखट टाकलं तर मग चटणीला रंग चांगला येतो आणि चवही चांगली येते. परतून घेऊ आपण तिखट. त्यामध्ये आता आपण चटणी टाकू. चटणी चांगली मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर थोडीशी पातळ चटणी पाहिजे असेल तर काय करायचं, एका बाउलमध्ये थोडी चटणी घ्यायची आणि त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी तुम्ही करू शकता. मध्यम गॅसवर आपण ही चटणी परतून घेऊ. 2-3 मिनिट परतायची, कारण यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नाही आहे. आपण चटणीतला तडका काढून ठेवला होता, तो थोडा तडका यामध्ये टाकू, मिक्स करून देऊ. 2-3 मिनिट आपण ही चटणी परतून घेतली. आता तयार झाली बघा, तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवते मी. अशा प्रकारचं टेक्स्चर आलं छान, एकदम मस्त झाली. आता गॅस बंद कर. थंड करून आपल्याला आता काचेच्या बाउलमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. आपली टोमॅटो चटणी आता थंड झाली. घट्ट झाकणाच्या बाउलमध्ये अशी भरून ठेवू आपण ती. किती छान रंग आला आपल्या चटणीला. तडका काढून ठेवला होता तो थोडा थोडा टाकू यावर.
ही चटणी आपल्याला स्टोअर करायला फ्रीजमध्ये ठेवायची. इडली डोसा थालीपीठासोबत खाण्यासाठी 8 दिवस टिकणारी आपली टोमॅटोची चटणी रेडी आहे. याला कारा चटणी असेही म्हणतात. ही चटणीची रेसिपी आवडली तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटू अशा छान मस्त टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.